shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिकेसाठी भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस मिळून शहरात चांगला पर्याय देणार आहे. महायुतीमधील आणखी कोणी बरोबर येत असल्यास त्यांचे स्वागत करू, मात्र येणाऱ्या तिसऱ्या घटक पक्षातील कोणाबरोबर चर्चा करावी हा संभ्रम आहे. त्यामुळे त्या पक्षाच्या नेत्यांनी समन्वय साधण्यासाठी एक नेतृत्व निश्चित करावे, जेणेकरून त्यांच्याशी निवडणुकीबाबत चर्चा करणे सोपे होईल, अशी भूमिका माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शनिवारी व्यक्त केली. बोलेगाव येथील बंद घर फोडून चोरट्यांनी दागिने लांबविले. ही घटना गुरुवारी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत हर्षवर्धन जावळे यांनी फिर्याद दिली आहे. ते कामावर गेले होते. दुपारी ते परत आले असता त्यांना त्यांच्या घराचे कुलूप तुटलेले दिसले. त्यांनी घरात जाऊन पाहिले असता कपाटातील दागिने मिळून आले नाहीत. चोरट्यांनी सुमारे सदोतीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले, असे फिर्यादीत म्हटले आहे. गेले सलग वीस आठवडे अथक परिश्रम घेणारे विद्यार्थी, शाळा, आशा सेविका, आरोग्य कर्मचारी, शिक्षक व पालक यांच्या गौरव करताना मनस्वी आनंद झाला. सर्वांच्या याच एकत्रित प्रयत्नांमुळे मागील वर्षी एकशे पंचवीस असलेले डेंग्यू रुग्ण यावर्षी केवळ सोळावर आले आहेत. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर स्वच्छतेचे आणि सामाजिक जबाबदारीचे धडे देणे गरजेचे आहे. आयुक्त माननीय श्री यशवंत डांगे यांनी स्वतः रस्त्यावर उतरून नागरिकांच्या आरोग्यासाठी ही मोहीम राबवली. डीप क्लीन स्वच्छता मोहिमेअंतर्गत सावेडीतील माऊली सभागृह, मॅककेअर हॉस्पिटल ते नव्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची पाहणी झाली. रस्त्याच्या दुतर्फा वाढलेले गवत, नाल्यातील गाळ आणि चिखल तत्काळ काढून रस्ता चकाचक करण्याचे आदेश आयुक्त तथा यशवंत डांगे यांनी दिले. शहर स्वच्छ ठेवणे ही केवळ प्रशासनाचीच जबाबदारी नाही, तर ती आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. शहरात कचरा संकलनासाठी ऐंशी कचरा गाड्या सुरू झाल्या आहेत. कचरा रस्त्यावर न टाकता तो फक्त कचरा गाडीतच द्यावा. जे नागरिक ऐकणार नाही त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना आमदार संग्राम जगताप यांनी दिल्या आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.